सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आता दुपार झालेली आहे आणि दुपारच्या या वातावरणामध्ये साधारण 30% आसपास मतदान संपूर्ण मतदारसंघामध्ये झालेलं आहे. यामध्ये सर्वाधिक ज्यांचा वाटा आहे असे नवमतदार सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सकाळपासून बाहेर पडलेले आहेत. आपल्या समोर सुद्धा आपल्यासोबत दामानी हायस्कूलच्या या परिसरामध्ये हे नवमतदार आहेत, न्यू वोटर्स आहेत आणि यांनी पहिल्यांदाच या ठिकाणी मतदान केले. आपल्या मतदानाचा हक्क आणि अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे. संविधानात दिलेला जो अधिकार आहे तो बजावण्यासाठी हे सर्वच मंडळी एक्साइटिंग होते. त्यांना आजचा दिवस कधी उजळतोय याची ते वाट पाहत होते आणि आपण नेमका त्यांचा हा नेमका काय उत्साह होता आपण जाणून घेणार आहोत. तुमचा उत्साह सांगा, आज मतदान केलेला आहे.
या दिवसासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, हा दिवस कधी येतोय आणि आज तो दिवस आला आणि आम्हाला Voting करून खूप चांगलं वाटतंय. आणि आम्ही एक संविधानाचा जो आम्हाला हक्क दिलेला आहे तो आम्ही बजावला आहे. तुम्ही पण नवीन वोटर्स आहेत ते सगळेजण बाहेर येऊन वेळेत बाहेर येऊन Voting करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, न्यू वोटर्स अजूनही बाहेर पडलेले नाहीत?
ॲक्च्युली या सगळ्या जे काही न्यू वोटर्स आहेत ते त्यांना मी अपील करते, कारण मी आधीही Voting केलं आहे आणि त्यावेळेस मी जशी तेव्हा मी जेव्हा न्यू वोटर होते तेव्हा सुद्धा मी खूप एक्सायटेड होते, त्याच लेवलची एक्साइटमेंट आजही आहे. सो संविधानाचा जो काही हक्क आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा दिला होता, लोकशाहीचा जो काही पाया आहे त्यासाठी आपण आज प्रयत्न करण्यासाठी वेळेत बाहेर पडून सगळ्यांनी वोट करावं एवढंच अपील करते.
तुम्हाला काय वाटतंय, पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे, काय वाटतंय शाई लागल्यावर हातावर?
खूप खूप भारी वाटते. आम्ही पहिल्यांदाच Voting केलेलं आहे. जे संविधानाचा आपल्याला हक्क दिला आहे ते तुम्ही पण बजावा, आम्ही पण बजावले आहे आणि 6च्या आत Voting करा.
एकंदरीत न्यू वोटर्सना काय आपण सांगाल? न्यू वोटर्सना तुमचं आव्हान काय राहील? तुम्ही मतदान केलेलं आहे, बाहेर या, काय काय नेमकं सांगायचं तुम्हाला?
आता दुपार होऊन गेलेली आहे तरी न्यू वोटर्सना आवाहन करते की लवकरात लवकर येऊन मतदानाचा हक्क बजावा.
तुम्हाला काय वाटतंय, मतदान केलेलं आहे आणि कसं वाटतंय एकदम मतदान केलं?
मला फक्त सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, घरी बसू नका, आपलं मत वाया घालवू नका, बाहेर पडा आणि सगळ्यांनी मतदान करा.
तर नक्कीच या ठिकाणी हे सर्व न्यू वोटर्स आहेत आणि आज पहिल्यांदा त्यांनी मतदान केलेलं आहे आणि खरोखरच त्यांच्यावरचा जो काही उत्साह आपण पाहिला तर खरोखर उत्साह त्यांना पहिल्यांदा मतदान केल्याचा फार आनंद होतोय. आणि त्यांचं एकच मत आहे की आता 6 वाजण्याची वेळ कुणी बघू नये, 6 वाजण्याच्या अगोदर आत्ताच आपण बाहेर पडावं आणि आपलं मतदान द्यावं, कारण मतदान हा लोकशाहीने दिलेला आपल्याला अधिकार आहे, तो कुणीही गमवू नका असा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. कारण नवमतदार म्हणून ज्यावेळी ते मतदार नव्हते त्यावेळी इतरांच्या बोटावरची शाई बघून ते त्यांना वाटायचं की आम्ही कधी मतदान करू, तर आज त्यांचा तो दिवस उजडलेला आहे आणि त्यांनी अत्यंत उत्साही वातावरणात मतदान केलेलं आहे. आणि न्यू वोटर्स जे आहेत हे मोठ्या उत्साहानं बाहेर पडलेले आहेत, हे या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतंय. जय महाराष्ट्र सुद्धा या न्यू वोटर्सना आव्हान आहे की आपण 6 वाजण्यापूर्वी आपल्या स्थानिक मतदान केंद्रावर जाऊन आपण आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी योगदान द्यावं. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.